Audio Jungle. Audio Jungle.
आणि घर बचाव संघर्ष चळवळीच्या माध्यमातून आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील प्रामुख्यानं थेरगाव, रहाटणी, काळेवाडी व इतर भागातील सर्वसामान्य नागरिकांच्या घरावरती बुलडोजर चालवण्याचा महापाप या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. याच्या निषेधार्थ धनाजीराव येळकरांच्या प्रमुख नेतृत्वाखाली सर्व विविध संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या ठिकाणी निदर्शने, साखळी उपोषणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उपोषणाला शिवशाही व्यापारी संघ, त्याचबरोबर बापू बिरू वाटेगावकर धनगर समाज महासंघाच्या वतीनं या ठिकाणी गणेशजी खरात असतील, गणेश पाडोळे असतील व सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही यांना सक्रिय असा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. धनाजीराव येळकर ज्या पद्धतीनं समाजाच्या हितासाठी, सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी या ठिकाणी झटतात, त्यांच्या प्रत्येक कृतीला आमचं या ठिकाणी समर्थन आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कासाठी आम्ही सदैव आपल्यासोबत या ठिकाणी आहोत, अशा प्रकारचं मी तुम्हाला आश्वस्त करतो, वचन देतो. जी जी काही आपण या ठिकाणी निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढं तुम्हाला अभिवचन देतो. धन्यवाद. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.